नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. Savitri News India channel आपणा सर्वांचं मी स्वागत करते. मैत्रिणींनो, माझा आजचा विषय आहे माळीपूर्वी कोण होते? तर क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांनी सर्वांना शिक्षण मिळावं म्हणून आपल्या घरातच ज्ञानाची ज्योत पेटवली आणि आपल्या समाजकार्याने इतिहासच बदलवला. त्यांच्याजवळ जातीभेद नव्हता. स्त्री आणि पुरुष हेच ते दोन जाती मानत होते. खरे पाहता व्यवसायानुसार ह्या जाती पडल्या आहेत, परंतु आपण अजूनही जातीनुसार महापुरुषांची वाटणी केलेली दिसून येते. ज्योतिराव फुले हे माळी होते असं म्हणतो, तर माळीपूर्वी हे कोण होते? तर मुळात माळी म्हणजे माली, शेती मळ्यामध्ये काम करणारा, बागकाम करणारा, शेती पिकवणारा तो माळी. मालाकार म्हणजे फुलांचा हार बनवणारा, अर्थातच माळी म्हणजे शेतकरी. कोणत्याही जाती जमातीचा भूतकालीन वैभवशाली इतिहास हा वर्तमान काळातील पिढीला प्रेरणा देत असतो. प्रत्येक जातीला इतिहासाचे पाठबळ असते. जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडू शकत नाही. म्हणून इतिहासाचे वारंवार परिशीलन होण्याची व इतिहासाची जाण ठेवण्याची नितांत गरज आहे. माळी हा शब्द माळीव ह्या संस्कृत शब्दावरून तयार झाला. माळी समाजाचा सूर्यवंशी क्षत्रिय माळी असाही उल्लेख आढळतो. शेतात वेगवेगळी फळे, फुले यांचे उत्पादन करणे हा मुख्य व्यवसाय. पूर्वी माळी ही जात ही जात नव्हती, तर माळी हा व्यापाराचा संघ होता. माळी समाजाचा प्राचीन प्राचीन इतिहास हा इसवी सन पूर्व बाराशे पन्नास ते बाराशे पंच्याण्णव मधील संत सावता माळ साव संत सावता माळी ते अठराशे सत्त्याण्णव अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद मधील समाजक्रांतीचे आद्य प्रणेते राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेपर्यंत येऊन पोहोचतो. ज्योतिराव फुलेंचे मूळचे नाव हे गोरे. त्यांचे आजोबा पुण्यात फुलांचा व्यापार करीत, त्यामुळे त्यांना फुलांचे व्यापारी म्हणत. तेव्हापासून त्यांचे गोरे हे नाव आडनाव जे होतं ते मागे पडून त्यांना फुले म्हणू लागले. त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीमुळे माळी समाजाचे नाव हे पृथ्वी तलावरील सर्वत्र देशात पोहोचले. प्राचीन काळापासून माळी समाज पराक्रमी लढाया होता, म्हणून अजूनही क्षत्रिय माळी म्हणून संबोधले जाते. कालांतराने नैसर्गिक आपत्ती, लढाया यामुळे पोटापाण्याकरता माळी समाज सर्वत्र विखुरला गेला होता. परकीय आक्रमणामुळे देशोधडीला लागलेल्यांनी अन्य प्रांतात जाऊन मळा किंवा शेती काम करण्याचं करण्याची सुरुवात केली, म्हणून त्यांना माळी असे संबोधले जाऊ लागले. जय ज्योती, जय साई.